तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. उद्धव ठाकरे आणि कुटुंब सुट्टीसाठी परदेशी रवाना झालेले आहे. राज ठाकरे आणि कुटुंबीय परदेशात आहेत. राज ठाकरे 29 एप्रिलला मुंबईमध्ये परतणार आहेत. 4 मे रोजी ठाकरे मुंबईत येणार अशी माहिती आहे. एकीकडे एकमेकांना टाळीसाठी दिलेली हाळी आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आणि संपूर्ण कुटुंबीय तसंच राज ठाकरे आणि कुटुंबीय हे विदेश दौऱ्यावर आहेत. अधिक माहिती घेऊया देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, दोन्ही ठाकरे कुटुंबीय हे विदेश दौऱ्यावरती आहेत, अर्थातच सुट्टीसाठी फिरायला गेलेत. हा योगायोग आहे की ठरवून गेलेत एकत्र?
प्रज्ञा, जसं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या समाजकारणात आणि राजकारणात सध्या एक चर्चा जोराने होते, ते म्हणजे दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येणार का, खास करून राज ठाकरे उद्धव ठाकरे राजकीयदृष्ट्या एकत्र होणार का? कारण या दोन्ही बंधूंनी ज्या पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत, एकमेकांना साथ प्रतिसाद दिलेला आहे, त्यावरून या चर्चा घडताना पाहायला मिळतात आहे, त्यावरती प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात आहे. आपण बघतो की एकीकडे बॅनर पोस्टर लागतात आहे, वेगवेगळ्या स्तरावरून दोन्ही ठाकरे कुटुंबांनी किंवा दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं अशा पद्धतीची भूमिका देखील घेतली जाते. आणि असं असताना राज ठाकरे जे आहेत हा सगळा मुद्दा चर्चेला जात असतानाच आधीपासूनच परदेश दौऱ्यावरती कुटुंबासह सुट्टीसाठी आहेत. तर आता जी माहिती मिळते त्यानुसार उद्धव ठाकरे आणि कुटुंब देखील आता परदेशात गेलेले आहेत. उद्धव ठाकरे आणि कुटुंब 4 मे रोजी मुंबईत परत येतील, तर राज ठाकरे आणि कुटुंबीय जे आहेत ते 29 एप्रिल रोजी मुंबईत येतील. त्यामुळे आता या सगळ्या चर्चा मुंबईत महाराष्ट्रात होत असताना दोन्ही ठाकरे एकत्र येतील का? आता दोन्ही ठाकरेच परदेशात आहेत, सुट्टीसह कुटुंबासह सुट्टीत आहेत. त्यामुळे आता हे ठाकरे दोन्ही ठाकरे जेव्हा परदेशातून मुंबई महाराष्ट्रामध्ये येतील त्यानंतर या सगळ्या संदर्भातील त्यांची भूमिका जी आहे ती काय आहे ती कदाचित जाहीर करतील. कारण मनसेकडून राज ठाकरेंकडून त्यांच्या नेत्यांना सूचना गेलेल्या आहेत की तुर्तास या विषयावरती कोणी बोलू नका. कदाचित राज ठाकरे परदेशातून परत आल्यानंतर या सगळ्या विषयावरती सविस्तर भूमिका मांडू शकतील.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर दोन्ही ठाकरे कुटुंबीय सध्या विदेश दौऱ्यावरती आहेत, अर्थातच फिरण्यासाठी आणि या सुट्ट्यांसाठी, उन्हाळी सुट्ट्यांसाठी ते बाहेर गेले.